मित्रांनो, माझ्या अंगणामध्ये चवलीची वेल आहे आणि त्याच्यावर मी खूप वेळा चवलीची भाजी पण काढली, शेंगा पण काढल्या, तुम्हाला दाखवलं होतं. पण आज त्या चवलीमध्ये ना आतमध्ये काय आहे ती गंमत तुम्हाला दाखवते, या. माझ्याकडे ना ही चवलीची वेल आहे आणि तिच्यासाठी ना मी छोटंसं असं मांडव केलं आहे. त्या मांडवाच्या झुडपामध्ये ना जी बुलबुल पक्षी आहे तिने ना घरटं बनवलं आहे आणि त्यात तीन अंडी घातलीत. हे बघा, आहे ना, ती आता उडून गेली म्हणून म्हटलं मी काढते व्हिडिओ थोडा आणि माझ्या यूट्यूबच्या मित्रमैत्रिणींना दाखवते. हे बघा, तीन अंडी घातलेत. मला तुम्ही सांगा, हे जे पक्षी असतात ते फक्त तीनच अंडी का घालतात हो? हे बघा, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही दुसरी वेल आहे माझ्या झाडावरती, घरट्यानी आपलं घरटं बांधून पक्ष्याने अंडी दिलेली. अगोदर पण एकदा दिलं होतं दोन वर्षापूर्वी, आता हे पुन्हा दिलेलं आहे बघा, है ना. तीनच अंडी देतात, तेव्हा पण तीनच अंडी होती आणि त्यामध्ये ना पिल्लंसुद्धा काढलेली होती, म्हणजे अंड्यातून निघाली होती बाहेर पिल्लं, तीनच पिल्लं होती. कावलासारखा यायचा, मग मी ना त्याच्यावरती कपडा टाकून ठेवला होता. घरट्याच्या वरती थोडंसं असं झाडं झुडपं होतं, त्यावर मी कपडा टाकून ठेवला होता, म्हणजे कोणाला कावल्याला दिसली नाही पिल्लं मग ती, आणि चांगली मोठी झाली मग ती घेऊन गेली. हे बघा ना, हे बघा चवल्या आल्यात भरपूर. छोटंसं असं मांडवसारखं केलेलं आहे मी आणि त्याच्यामध्येच तिने घरटं बनवलं आहे बघा. तर मी काय करणार माहिती आहे, त्यांना त्रास होऊ नये म्हणूनसाठी ना ह्या ज्या शेंगा आल्या आहेत ना ह्या सर्व मी आताच काढून घेणार, म्हणजे त्या जून झाल्याच्या नंतर त्यांना त्रास नको व्हायला, होय की नाही. आपला जरासा जरी आवाज जरी आला ना तरी ते पक्षी उडून जातात. बघा आता मी काढणार ह्या सर्व शेंगा आणि बसू दे तिला त्याच्यामध्ये पिल्लं अंड्यातून निघेपर्यंत, होय ना. आता ती ऊब देणं ऊब द्यायला बसली का पिल्लं निघतील. तुम्ही मला सांगा, हे पक्ष्यांची पिल्लं किती दिवसातून अंड्यातून बाहेर येतात, किती दिवसांनी? मला तर कोंबडीचं माहिती आहे, कोंबडी एकदा बसवली ना अंड्यावर तर ती एकवीस दिवसांनी पिल्लं देते. पण हे पक्ष्यांचं काय मला माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला सांगा की ही छोटे पक्षी किती दिवसांनी त्यांच्या अंड्यातून पिल्लं बाहेर येतात.
हे बघा पक्षी, ते बुलबुल पक्षी येऊन बसली परत अंड्यांना ऊब देण्यासाठी. बघा काय देवाने बनवलंय ना पक्ष्यांचं सुद्धा, होय की नाही? बघा आता ती चारा पाणी करून आली आणि बसली त्यावर, है ना. खरंच याला बोलतात आईची माया. मग ते पक्षी असू दे, माणूस माणूस असू दे, है ना, सर्वांना बरोबर त्यांनी आईची माया वाटलेली आहे. बघा कशी बसली आपल्या अंड्यांवर येऊन, दिसतंय का तुम्हाला? बघा आता मी जास्त जवळ गेली तर पुन्हा उडून जाईल, होय की नाही? पण तुम्हाला दिसत असेल. हे बघा बुलबुल पक्षी, तिच्या ना डोक्यावरती झेंडू असतं. हे बघा माझी वेल कशी मी चढवले वरती बघा. एक अशी म्हणजे ना असं शिरीसारखी लावली, चिव्याची शिरी असते तशी, आणि त्याच्यावरती वर गेली ती या मांडवावर. हे बघा हे मांडव आहे, हे माझं तेंडलीचं मांडव आहे. मग त्याच्यावरती आम्ही वेल सोडली, मग त्याच्यामध्ये ना तिने घरटं बनवलं आहे बघा. तुम्हाला एक सांगू का, हे दोन पक्षी आहेत नर मांदा, ते ना जेव्हा घरटं बांधत होतेत ना, दोन पक्षी मिळून बांधत होते घरटं. आता ही बसली आहे ना अंड्यांना ऊब द्यायला, दुसरा पक्षी येतो काय ना काय तोंडातनं घेऊन आणि हिच्या तोंडात टाकतो खायला. बोला, जसं आपलं मानवजातीमध्ये कसं पुरुष कामाला जातात नि बाई माणूस घरात असतं, तसं खरंच देवाने कसं बनवलंय हा शपथ. तुम्हाला मी आता हे दुसऱ्या बाजूने दाखवते. हे बघा तिच्या मानेजवळचा लाल रंग है ना, एकदम जवळ गेलं तर उठून जाणार ती. आता मी काय करते, जेवढ्या पण या झाडावरती चवल्या आल्या आहेत ना, चवलीच्या शेंगा, त्या सर्व मी ना जून असू दे कवल्या असू दे सर्व काढून घेते. म्हणजे त्या पक्षीला त्रास नको व्हायला. जोपर्यंत तिची पिल्लं अंड्यातून बाहेर येत नाही तोपर्यंत मी त्याचा हातसुद्धा लावणार नाही. भले माझी एक टायमाची भाजी खराब झाली तरी चालेल. आजूबाजूला पण माझ्याकडे काय पालाभाजी वांगी वगैरे आहे ती सर्व काढून घेते. म्हणजे मी इथे येणारच नाही तिची जोपर्यंत पिल्लं निघत नाही तोपर्यंत. हे बघा सर्व काढून घेते मी आता. हे बघा अशा प्रकारे मी सर्व काढून घेते जेवढी आहे तेवढी, आहे ना. आपल्यासारखंच आहे की नाही ते सुद्धा.
एवढ्या चवळीच्या शेंगा काढल्या मी. आता काय करते, चवळीच्या झाडाच्याच बाजूला हे वेलीच्या बाजूलाच माझी वांग्याची झाडं आहेत, त्याच्यावरची वांगी पण काढून घेते, म्हणजे मला इथे यायची गरजच पडणार नाही. आमच्या घराच्या बाजूला, माझ्या घराच्या बाजूला आमच्या जुना घराचं काम चालू आहे, म्हणून त्याचा सर्व आवाज येतोय. आता मी वांगीसुद्धा काढून घेते, म्हणजे त्या पक्षीला त्रास नको, होय की नाही. हे बघा अशा प्रकारे ना वांगी पण सर्व काढून घेते मी. हे बघा वांगी मी काढून घेतली आहे, काय जास्त मिळाली नाही, कारण का माझी आता मंडळी आली होती, तुम्हाला तर ठाऊक आहे, मग त्यांच्यासाठी मी काढली होती, त्यांना न्यायला पण दिली मुंबईला. आता मी काय करते, हे जे वरती झाड आहे मोठं मोठं होत चाललंय, यांना पूर्ण ना वरून शेंड्याला मी कटिंग करते. हे बघा असं कटिंग करते, म्हणजे ना या झाडाला नवीन ढिऱ्या फुटतील ना. आता पावसाला तर लवकर सुरू झाला आहे, मी काय करते सर्व वरून वरून कटिंग करते मी. हे बघा सर्वांच्या ना वरच्या ज्या ढिऱ्या आलेल्या नवी जुन्या त्या सर्व मी कापून टाकल्या. हे बघा छाटल्या सर्व. आता मस्त याला नवीन ढिऱ्या फुटतील आणि मस्त भरगच्च वांगी होतील. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आ आवडला तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. ह्या तुमच्या ताईसाठी नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. बुलबुल पक्षी मस्त बसले अंड्यावर, मला खूप आनंद होतोय. हे बघा हे माझं अंगण आहे, हे माझं अंगण आणि अंगणाच्याच बाहेर मी एका बाजूला असं भाजीपाला रुजवते. त्यात ही चवलीची शेंगाची वेल आहे आणि त्या वेलीच्या झुडपामध्ये बसली आहे. बघा काय मस्त. आता इथे ना मी जोपर्यंत तिची पिल्लं बाहेर येत नाही अंड्यातून, मी इथे फिरकणारसुद्धा नाही. बस बाय, आरामात पिल्लं काढ अंड्यातून. <laughs>